Dhananjay Munde यांच्यासारखा माणूस बघितला नाही, आता तरी Ajit Pawar यांचे डोळे उघडले तर बरं होईल, अशी टीका जरांगे पाटलांनी Dhananjay Munde यांच्यावर केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येवरून मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी Dhananjay Munde यांच्यावर ही टीका केली आहे. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करूनही Dhananjay Munde म्हणत असेल की मला त्याची उणीव भासते, तर त्यांच्यासारखा खालच्या दर्जाचा माणूस पृथ्वीतलावर असू शकत नाही, असा संताप जरांगेंनी व्यक्त केला. तसंच मुख्यमंत्री फडणवीस आणि Ajit Pawar यांनाही जरांगेंनी सुनावले, जर तो गोरगरिबांचे मुर्दे पाडत असेल तर अशा माणसाला किती दिवस फडणवीसांनी आणि Ajit Pawar यांनी पाठीशी घालायचं, आता तरी Ajit Pawar यांचे डोळे उघडले तर बरं होईल, असं विधान जरांगे पाटलांनी केलंय.
तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. जर संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला उणीव भासवते, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा तो सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही. आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल. आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे. जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी आणि फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे.